बांगरवाडीतील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना सप्रेम नमस्कार. लोणावळा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक, त्याचप्रमाणे नगरसेवक नगरसेवक पदाची निवडणूक होत आहे. मी स्वतः शिवसेना RPI युतीचा उमेदवार म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलो आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि लोकसभा मतदारसंघाचे आपले खासदार श्रीनाथआप्पा बारणे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. आज प्रचाराचा शुभारंभ आम्ही या ठिकाणी करत आहोत. खरं तर या प्रचाराचा शुभारंभ करताना लोणावळा शहरातील नागरिकांना 25 वर्षापूर्वीच्या इतिहासाची आठवण करून देणे, ही आठवण करून दिल्याच्या नंतर प्रचाराला सुरुवात करायची. प्रामुख्याने या प्रचाराच्या दरम्यान इथं उपस्थित असलेले आपल्या लोणावळा शहराचे वयोवृद्ध नेते माजी नगराध्यक्ष अरुण काका मोरे यांचं मी मनापासून आभार मानतो. ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ही वॉशिंग मशीन तिचं पूजन मी करत आहे, कारण नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे केलेले आहेत, काल मी तुम्हाला स्विमिंग पूलचा एक प्रात्यक्षिक दाखवलं की 25 वर्षापूर्वी नगरपालिका बरखास्त का झाली, ती बरखास्त करण्यामागे कोणती कारणं होती, त्यातली अनेक कारणापैकी एक ते कारण होतं आणि म्हणून त्याचं प्रात्यक्षिक आम्ही सादर केलं.
25 वर्षापूर्वीच्या भ्रष्टाचारामध्ये अडकलेलं कुटुंब आपल्या मावळचे लोकप्रिय आमदार, विकास पुरुष, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक निधी आणला, त्या आमदार साहेबांनी 25 वर्ष ज्या कुटुंबाने या लोणावळा शहराचा घास घेतला त्यांना वॉशिंगमध्ये टाकून स्वच्छ करून लोणावळेकरांवरती उमेदवार लादला आणि तो ही मशीन ही त्याचं एक प्रात्यक्षिक आहे. उमेदवार लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाला, नगरपालिका बरखास्त झाली, तरी देखील 25 वर्षापूर्वी लहान भावाने भ्रष्टाचार केला आणि 25 वर्षानंतर ती संधी मोठ्या भावाला दिली. म्हणजे ही नगरपालिका केवळ एका कुटुंबाकरता भ्रष्टाचाराचं पुरण आहे आणि तोच आदर्श तोच पकडून या नगराध्यक्ष पदाच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. दुसरी पार्टी त्यांनी देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उतरवलेला आहे, ते मी पुढच्या टप्प्यात सांगणार आहे. पण ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं स्मारक आहे, गेले कित्येक वर्ष इथं नगरसेवक निवडून येतात, परंतु ज्या पद्धतीनं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाचा विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाचा विकास करण्याची शपथ घेण्याकरता आज मी या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करतो. इतकं भव्य दिव्य जागा असताना, स्वातंत्र्यवीरांचा त्याग असताना जर हे स्मारक सुंदर करू शकलो नाही, खरं तर ही आपली लोणावळेकरांची ही एक खंत आहे. आणि या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे स्मारक आहे, मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक लोणावळ्यामध्ये केलं. पहिलं स्मारक केलं ते भव्य दिव्य केलं, त्यानंतर दीक्षाभूमी इथं बाबासाहेबांचं स्मारक केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी घंटा मोर्चा काढला, आंदोलन केलं. आणि जर आपण महापुरुषांची नावं घेऊन सत्ता मिळवत असेल तर महापुरुषांच्या स्मारकांचा विकास का झाला नाही हा प्रश्न विचारण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून बांगरवाडीतलं हे पहिलं काम करण्याच्या दृष्टिकोनातून मी पुढे मार्गक्रमण करणार आहे. लोणावळ्यातल्या लोणावळा स्वच्छ पार्टी ही नव्याने निर्माण झालेली आहे.
की या लोणावळा शहर स्वच्छ पार्टीमध्ये 302चा गुन्हा स्वच्छ केला जातो, 307चा गुन्हा स्वच्छ केला जातो, 326चा गुन्हा स्वच्छ केला जातो, 324चा गुन्हा दाखल स्वच्छ केला जातो आणि एका गुन्हेगारी प्रवृत्तीला प्रोत्साहन देण्याकरता जर आपण नगराध्यक्ष पदाच्या रिंगणामध्ये गुन्हेगारांना प्राधान्य देणार असाल, तीही स्वच्छ ही वॉशिंग मशीननी गुन्हेगाराला स्वच्छ करून लोणावळाकरमध्ये नगराध्यक्ष पदाकरता उमेदवार लादलेला आहे. एकीकडे भ्रष्टाचाराचा प्रेरणा देणारा, एकीकडे गुन्हेगारीला प्रोत्साहन देणारा. खरं तर अतिशय धक्कादायक बातमी आहे की विद्यमान नगराध्यक्षाच्या कॅबिनमध्ये हत्या होते, त्यामध्ये आरोपी असणारा उमेदवार जर भारतीय जनता पार्टी देणार असेल तर भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना देखील हे दुःख होतंय की उमेदवार देताना अरे भारतीय जनता पार्टीमध्ये दीपक कांबळे नावाचा एक सर्वसाधारण कार्यकर्ता त्यांना जर दिला असतं तर नाव झालं असतं. असे अनेक कार्यकर्ते आहेत, परंतु आपण पर्यटन केंद्र उभं करणार आहोत की तमाशा केंद्र? आपण ठिकठिकाणी पिकनिक स्पॉट निर्माण करणार आहोत का मटका जुगार अड्डे सुरू करणार आहोत? विजन काय? जर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी लोणावळा शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपला आढावा मांडला पाहिजे, आपला जाहीरनामा सादर केला पाहिजे. आणि म्हणून मी सर्वसामान्य नागरिकांना विनंती करतो की आपला कारभारी भ्रष्टाचारी पाहिजे, आपला कारभारी गुन्हेगारी प्रवृत्तीचा पाहिजे का आपला कारभारी सर्वसामान्य जनतेमध्ये 24 तास उपलब्ध असणारा, तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या मदतीला सतत धावून येणारा पाहिजे. मित्रांनो, माझं विकासाचं ध्येय पहा. मी कोणत्या जातीत जन्माला आले, मी कोणत्या धर्मात जन्माला आलोय, याहीपेक्षा या शहराच्या सर्वांगीण विकासामध्ये माझा सहभाग अग्रभागी आहे. विद्यार्थ्यांना पुण्याला जायला रेल्वे वेळेवर सुटत नाही, रेल रोको आंदोलन केलं, या ठिकाणी ट्रेनची संख्या वाढवली. अनेक प्रश्नाच्या संदर्भामध्ये लोणावळ्याच्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये सर्वपक्षीय आंदोलनामध्ये माझा सहभाग पाहिजे ही लोणावळ्याकरांची अपेक्षा असती आणि ती पूर्तता मी करत असतो. पण आज मत देताना जर तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या कार्याचा जर गुणगौरव केला नाही, आढावा घेतला नाही, तर भविष्यामध्ये कोणी सर्वसामान्य कार्यकर्ता समाजसेवेमध्ये येणार नाही. आणि म्हणून आजच्या या शुभारंभाच्या प्रसंगी मी तुम्हाला गेल्या 25 वर्षाच्या काही घडामोडी आहेत, चालू घडामोडी आहेत, मी कोणावरती टीका करण्याकरता निवडणूक लढवत नाही. आज ही ज्यांनी टीका केली किंवा ज्यांनी काही प्रश्न मांडले त्यांना उत्तर देईल. उद्यापासून मी लोणावळा शहरामध्ये विकासाच्या प्रश्नावरतीच बोलेन.